एक मोठी कारवाई भारतानं केलेली आहे. गेल्या काही दिवसात आपण पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने पाकिस्तानने दरवेळेला शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं होतं आणि त्यानंतर आता भारताकडून ही कारवाई झालेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी कर्नल अभय पटवर्धन आता आपल्यासोबत फोनवरून आहेत. कर्नल, किती मोठी कारवाई ही म्हणायला हवी आणि पाकिस्तानला याचा कसा मोठा झटका बसू शकेल?
ही फार मोठी कारवाई झालेली आहे.
हम्म.
जर तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला तर त्याच्यामध्ये एका मागोमाग एक 6 गोळे त्या पोस्टवर पडलेले दिसतात आहेत.
हम्म.
तर 6 गोळे म्हणजे एक आर्टिलरीची बॅटरी, 6 गन्स फायर झालेले आहेत.
हां.
अशा 6 गन्स त्यांनी अजूनही गोळे त्याच्यातनं मारले असणार, पण ते त्या व्हिडिओमध्ये नाही आहे.
हम्म.
त्याचा अर्थ असा की एक पूर्ण बटालियनच्या मागची जी बॅटरी होती ती बॅटरीने याच्यावर फायर केलेला आहे आणि त्यामुळे हा एक जबरदस्त हल्ला पाकिस्तानवर झालेला आहे यावेळेला.
हम्म. हम्म.
आणि पाकिस्तान याच्यापासून धडा घेईल.
हम्म.
आणि जसं जनरल अशोक नरुलांनी सांगितलं की ही एक काउंटर टेररिझम स्ट्रॅटेजी अंतर्गत केलेली कारवाई आहे, कारण सध्या बर्फ वितळतोय.
हम्म. हम्म.
बर्फ वितळत असल्यामुळे आपले सैनिक पेट्रोलिंगला जाऊ शकत नाहीत, कारण बर्फ भुसभुशीत झालेला असतो.
हां, हां.
त्यामुळे त्यांच्याकडनं लोक येऊ शकतात, कारण त्यांच्या साईडला बर्फ नाही आहे, तिकडे सगळी हिरवीगार झाडी आहे.
अच्छा. हां, हां, हां.
त्यामुळे तिकडनं मारण्याकरता ही एक काउंटर टेररिझम स्ट्रॅटेजी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी आज कारवाई झाली ही 10 मेला याच भागामध्ये आपल्या एका सुभेदारांचा शिरच्छेद करण्यात आला होता.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पाकिस्तानच्या बॅट टीमनी करून त्यांचं शिर कापून नेलं होतं इथनं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा बदला हा घेतलेला आहे.
हम्म.
आर्मी चीफने जर सांगितलं होतं त्यावेळेलाही सांगितलं होतं आणि 2-3 दिवसापूर्वी पण सांगितलं की ते लोक बदला घेतील, but it will be at the place and time of their own choosing.
हम्म. हम्म.
त्याचा ते लोक कधीही गाजावाजा करणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे यावेळेला सुद्धा त्यांनी सर्जिकल स्ट्राईक केला असं न सांगता काउंटर टेररिझम स्ट्रॅटेजी अंतर्गत कारवाई झाली आहे असं सांगितलं आहे. पाकिस्तानला एक मोठा धडा आहे, पण त्याचं कुत्र्याचं शेपूट आहे, सरळ कधीच होणार नाही. त्यामुळे या कारवाया आपल्याला चालूच ठेवाव्या लागतील.
कर्नल, खूप खूप धन्यवाद, तुम्ही या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया आपल्याला दिली त्याबद्दल.